नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? ग्रीन पार्कवरती मी कसोटी सामन्याचा आनंद घेतोय. या सामन्यामध्ये पाहुण्या संघाला म्हणजे न्यूझीलंडला जे आत्तापर्यंत 3 डाव पूर्ण झालेले आहेत त्या तिन्ही डावामध्ये या कसोटीवरती पकड मिळवायची, वर्चस्व गाजवायची एक जबरदस्त संधी होती. पहिल्या डावामध्ये भारतीय संघ किंचित अडचणीत सापडला होता, ज्यावेळेला श्रेयस अय्यरनी अफलातून शतकी खेळी करून भारतीय संघाला अडचणीतनं बाहेर काढलं. जेव्हा न्यूझीलंडची फलंदाजी चालू झाली तेव्हा सलामीच्या जोडीनी म्हणजे will young आणि टॉम लॅथमनी 150 धावांची सलामी त्यांना करून दिली होती. एकदा धावफलक हा 1 आऊट 197चा धावफलक दिसत होता, तेव्हा ही न्यूझीलंडला संधी होती. आणि तिसऱ्या डावामध्ये भारतीय संघाची अवस्था 5 आऊट 51 होती. सगळे महत्त्वाचे खेळाडू श्रेयस अय्यर सोडून तंबूत परतलेले होते, परंतु या तिन्ही वेळेला अडचणीतनं मार्ग हा भारतीय संघाने काढला आणि पकड मिळवायची संधी जी होती ती न्यूझीलंडने नकारली असंच मला म्हणायला लागेल. चौथ्या दिवशीच्या खेळाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा अपेक्षा होती की भारतीय बॅट्समन मस्तपैकी Batting करतील, कारण त्या मानाने त्यांच्यावरती दडपण कमी होतं, परंतु तसं अजिबातच झालं नाही. चेतेश्वर पुजारा कधी आऊट होत नाही, डाव्या बाजूला ग्लोवला लागून आऊट झाला. मयंक अगरवाल आऊट झाला, अजिंक्य रहाणेसुद्धा लवकर आऊट झाला 4 धावांवर फक्त, आणि त्याच्यानंतर रवींद्र जडेजा आऊट झाला. त्यामुळे भारतीय संघाची अवस्था परत सांगतो 5 आऊट 51 होती. अजिंक्य रहाणेबद्दल तर नाराजीचा सूर खूपच होता. त्याचं कारण गेल्या संपूर्ण वर्षभरामध्ये त्याच्या बॅटमधनं धावा निघालेल्या नाही आहेत. क्षमता खूप आणि त्या मानाने कामगिरी कमी, म्हणजे पोटेन्शियल टू परफॉर्मन्समधलं जे अंतर आहे ते अजिंक्यच्या बाबतीत वाढत चाललं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याविषयी फलंदाज म्हणून नाराजीचा सूर हा जोर धरत आहे. आणि अडचणीच्या वेळेला परत एकदा जादूगार धावून आला. जादूगार म्हणजे कोण? श्रेयस अय्यर, जो नाचतो सुद्धा छान आणि तो पत्त्याची जादू करून दाखवून आपल्या संघातील खेळाडूंना अगदी चकित करून सोडतो. त्याचे व्हिडिओसुद्धा आता बाहेर आलेले आहेत, परंतु या सामन्यामध्ये त्यांनी जी जादू केली ती पत्त्याची नाही तर बॅटची जादू केली. पहिल्या इनिंगमधलं शतक, दुसऱ्या इनिंगमध्ये संघ अडचणीत सापडलेला असताना त्यांनी केलेलं अर्धशतक. सुरुवातीला त्यांनी अश्विनबरोबर केलेली चांगली भागीदारी, त्याच्यानंतर त्यांनी रिद्धिमान सहाबरोबर केलेली भागीदारी, या दोन्ही भागीदाऱ्या भारतीय संघाला अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी खूप मोलाच्या ठरलेल्या आहेत. श्रेयस अय्यर 65 धावांवरती, 60 का 65 धावांवरती आऊट झाला, परंतु रिद्धिमान सहानी मानेच्या दुखापतीतनं थोडासा रिलीफ मिळाल्यानंतर जी जिद्द दाखवली ती सुद्धा वाखाणण्याजोगी होती. यावेळेला मी एक मुद्दा मात्र नक्की मांडेन की टीम साउदी आणि जेमिसन या दोन चांगल्या फास्ट बॉलर्सना न्यूझीलंडच्या स्पिनरनी अजिबातच साथ दिली नाही.
गडबड अशी झाली की 3 ते 4 बॉल चांगले टाकायचे आणि नंतर 5वा किंवा 6वा बॉल एकदम जेवायला खाऊ घातल्यासारखा एकदम फालतू टाकायचा. या प्रकरणामुळे भारतीय संघाच्या बॅट्समनवरचं दडपणच कधी वाढलं नाही. त्याचा फायदा श्रेयस अय्यरनी घेतला, रिधिमान सहानी सुद्धा घेतला. हे सगळं बघताना खूप मजा आली, कारण मैदानावरती हे नाट्य बघताना ग्रीन पार्कवरती मी स्वतः बघत होतो. श्रेयस अय्यर आऊट झाला तरी सहानी बरोबर आपली खेळी पुढं चालू ठेवली, नाबाद अर्धशतक केलं. त्याला अक्षर पटेलनी, जो आता म्हणतोय मी सुद्धा अष्टपैलू ठरू शकतो, अश्विन आणि जडेजाबरोबर मी सुद्धा थोडीशी Batting करू शकतो, हे खूप सुखावं होतं. या दोघांनी परत एक छोटी भागीदारी केली आणि त्यामुळे भारतीय संघाला 283 धावांच्या आघाडीपर्यंत हा टप्पा घेऊन गेला. अजिंक्य रहाणेनी मोका साधत बरोबर योग्य वेळी डाव घोषित केला आणि काही ओव्हर्स दडपणाखाली न्यूझीलंडला खेळायला बोलवलं आणि त्याचा फायदासुद्धा झाला, कारण अश्विननी will young, ज्यांनी पहिल्या इनिंगमध्ये खूप सुंदर Batting केली होती, टॉम लॅथमबरोबर मस्त भागीदारी केली होती सलामीला, त्याला पायचीत केलं. त्यावेळेलाही सुद्धा थोडंसं नाट्य घडलं, कारण विल यंगला कळत नव्हतं की आपण थर्ड अंपायरकडे बघण्याचा आशय खूण करायची की नाही, आणि एकीकडे तो टॉम लॅथमकडे बघत होता, टॉम लॅथम मागच्या काय म्हणतात त्याला रिप्लेच्या बोर्डकडे बघत होता. ही गोष्ट मला वाटतं बरोबर पंचांनी हेरली आणि मेनन यांनी जाऊन त्यांना सांगितलं असं करायचं नाही आणि will young हा पायचीत घोषित झाला. 4 ओव्हर कशाबशा न्यूझीलंडनी खेळून काढलेले आहेत. एक विकेट भारतीय संघाने ऑलरेडी घेतली आहे, जी महत्त्वाची आहे, कारण will young हा चांगला बॅट्समन होता, खास करून तो स्पिनरला सुंदर खेळत होता. पाचव्या दिवशी या विकेटवरती दडपणाखाली सामना वाचवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं, मी उगाच गमजा करणार नाही, परंतु हे प्रचंड मोठं आव्हान न्यूझीलंड पुढे उभं आहे. जणू काही किवी पक्षाला पंख फुटले तरच विजय हाती लागू शकतो आणि थोडेसे ते उडू शकले तरी सामना वाचू शकतो, पण जी शक्यता आत्ताच्या घडीला मला कमी वाटते, कारण या विकेटवरती बॉल मधनंच खाली राहतोय, मधनंच वळतोय. त्याचबरोबर भारतीय संघातले अश्विन आणि जडेजा खूप बॉल वळवतात आणि त्या मानाने अक्षर पटेल हा स्टंप टू स्टंप बॉल वळवतो, त्याचा परिणाम जास्त होतो. या सगळ्याचा जर का विचार केला तर पाचव्या दिवशी ग्रीन पार्कवरचा म्हणजे कानपूरचा कसोटी सामना जिंकण्याकडे भारतीय संघ वाटचाल करेल असं आपल्याला सगळ्यांना वाटतंय आणि ते स्वाभाविक आहे, कारण आपली बॉलिंग तगडी आहे, पाठीशी चांगला 280 धावांचा धावफलक आहे आणि दडपण जे आहे ते संपूर्णपणे न्यूझीलंड संघावरती उतरलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, मॅच ड्रॉ होईल, न्यूझीलंड जिंकेल का भारत जिंकेल? तुमचा मुद्दा जरूर मांडा आणि तो मुद्दा मांडताना तुम्हाला असं का वाटतं हे मला जरूर सांगा. श्रेयस अय्यरच्या बॅटीतनं निघाल्या जादूबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा मला जरूर कळवा. रिधिमान सहाच्या जिद्दीबद्दल काय वाटतं हेही सांगा आणि त्याचबरोबर जेमिसन आणि साऊदीला योग्य साथ ही एजाज पटेल आणि दुसऱ्या लेफ्ट आर्म स्पिनरनी आणि सोमरविल या ऑफ स्पिनरनी दिली नाही. त्याच्याबद्दल तुमचं मत काय मला जरूर कळवा. त्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तेव्हा आता बित्तम बातमी ही शेवटच्या दिवसाच्या खेळाची घेऊन मी नक्कीच तुम्हाला परत भेटायला येईन. त्याच्या अगोदर सकाळी जरा गंगा किनारी फिरायला जायचा, तो सुद्धा होडीतनं, असा माझा प्लॅन आहे. बघू जमतंय का. कानपूरमध्ये काय आहे नाटक माहिती आहे का? पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम अजिबातच नाही आहे. रिक्षा वगैरे या अजिबातच त्या मानाने कमी आहेत त्या सगळ्या शेअर रिक्षा आहेत. त्यामुळे इथं स्थानिक कुणी ओळखीचं नसलं तर हिंडणं फिरणं थोडंसं अवघड होतं. पण तरी मी हटणाऱ्यातला नाही आहे, प्रयत्न करणार आहे, कारण उद्याचा शेवटचा दिवस आहे कानपूरमधला. त्यामुळे एकीकडे मला गंगा मैयाची सफरही करायची आहे, दुसरीकडे भारतीय संघाला ग्रीन पार्कवरती जिंकतानाही बघायचं आहे. बघू माझ्या मनोकामना क्रिकेट देव पूर्ण करतो का. तुमच्या शुभेच्छांची मला गरज आहे. Bye bye.